मित्रांनो, तुम्ही आयुष्यात किती मोठं स्वप्न बघता? आपल्यापैकी बऱ्याच जणांचे विचारच लहान असतात. मला एवढं पुरेसं आहे, माझ्यासारख्या माणसाने काय मोठं करायचं? पण खरी गंमत अशी आहे की मोठा विचार करणं हीच जादू आहे जी आपलं आयुष्य बदलून टाकते. नमस्कार, मी माधवी, तुमच्या आत्मविश्वासाची सावली, तुमच्या स्वप्नांना पंख देणारा आवाज, Inspire and Be Inspired या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत मोठा विचार करण्याची जादू जी तुमचं आयुष्य बदलू शकते. एका छोट्याशा गावातला मुलगा, गरीब घर, साधं आयुष्य, पण त्याच्या डोक्यात एक स्वप्न होतं, मी एक दिवस संपूर्ण जगात नाव काढणार. लोक त्याच्यावर हसले, म्हणाले, तू कोण आहेस? तुझ्या कुटुंबात कोणी मोठं झालंय का? पण त्याने त्यांचं ऐकलं नाही. हा मुलगा म्हणजेच धीरुभाई अंबानी. त्यांनी एका छोट्या गावातून पेट्रोल पंपावर काम करून जगातील सर्वात मोठ्या कंपन्यांपैकी एक कंपनी उभी केली, रिलायन्स. का? कारण त्यांनी मोठा विचार केला. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, मोठा विचार करणं हे मोठं होण्यापेक्षा खूप आधी सुरू होतं. जसा तुमचा विचार तसं तुमचं आयुष्य. The magic of big thinking म्हणजे काय? तर मर्यादांच्या बाहेर विचार करणं, स्वतःवर विश्वास ठेवणं, आपल्या स्वप्नांना धाडसानं पेलणं. तुम्ही जेव्हा मोठा विचार करता तेव्हा तुमचं मन, ऊर्जा, क्षमता सगळं बदलायला लागतं आणि हळूहळू आयुष्यही बदलतं. मच्छीमाराच्या मुलाने मोठा विचार करून देशाचा राष्ट्रपती आणि मिसाईलमॅन होण्यापर्यंत प्रवास केला. विराट कोहली, दिल्लीतला एक साधा मुलगा, पण स्वप्न होतं मी जगातला बेस्ट क्रिकेटर होणार. आज त्याची फिटनेस आणि कमिटमेंट जगभरात उदाहरण आहे. स्टीव्ह जॉब्स, त्यांचं स्वप्न होतं संपूर्ण जगाला एका छोट्याशा डिव्हाइसमधून जोडायचं आणि आजचा आयफोन हे त्याचंच फलित आहे. ही माणसं आपल्यापेक्षा वेगळी नाहीत, फरक फक्त एकच, त्यांनी मोठा विचार केला आणि त्यावर कृती केली. मोठा विचार करण्यासाठी पाच स्टेप्स आहेत. लहान मर्यादांना तोडा. आपल्याला नेहमी वाटतं मी नाही करू शकत, माझ्यासारख्याला नाही जमणार. हे फक्त मोठ्या लोकांसाठी आहे. ह्या मर्यादा आपल्या डोक्यातल्या आहेत. जर तुम्ही स्वतःला सतत लहान समजाल तर तुमची क्षमता कधीच उघड होणार नाही. आता तुम्ही म्हणाल, हे कसं करायचं? मी करू शकत नाही हे वाक्य मी शिकू शकतो मध्ये बदला. दररोज नवीन गोष्ट करून पहा, लहान असेल तरी. अपयश आलं तरी तोच पुरावा आहे की तुम्ही पुढे गेलात.
दुसरं म्हणजे मोठं स्वप्न लिहून ठेवा. आपण मनात कितीही मोठा विचार केला तरी काही वेळाने तो विसरतो, पण जेव्हा आपण लिहितो तेव्हा आपला मेंदू फोकस करायला लागतो. लिखाणाने तुमच्या अवचेतन मनावर प्रभाव पडतो. हे सुद्धा कसं करायचं, तर त्यासाठी एक डायरी ठेवा आणि त्यात तुमचं बिग ड्रीम लिहा. उदाहरणार्थ, मी पुढील पाच वर्षात एक हजार लोकांना मदत करेन, मी करोडो रुपयांचा बिझनेस उभा करेन. रोज सकाळी आणि रात्री ते वाचा. व्हिज्युअलायझेशन करा, जणू ते स्वप्न आधीच पूर्ण झाले. तिसरी स्टेप म्हणजे मोठं बोलायला शिका. लहान विचार करणारे लोक नेहमी नकारात्मक बोलतात. ते अवघड आहे, माझ्याने नाही होणार. तुमचे शब्दच तुमची ओळख बनतात. जर तुमच्या तोंडातून मोठं, पॉझिटिव्ह, धाडसी बोलणं आलं तर तुमचं मनही त्याप्रमाणेच घडतं. कसं करायचं हे? तर लोकांसमोर आत्मविश्वासाने बोला. कदाचित जमेलऐवजी नक्की करणार. स्वतःशी बोलताना निगेटिव्ह शब्द काढून टाका. चौथी स्टेप म्हणजे मोठ्या लोकांमध्ये मिसळा. आपण ज्या पाच लोकांसोबत वेळ घालवतो आपण त्यांच्यासारखेच बनतो. जर तुम्ही सतत तक्रार करणाऱ्यांसोबत असाल तर तुम्हीही तक्रार कराल, पण जर तुम्ही स्वप्न बघणाऱ्यांसोबत असाल तर तुमच्या डोक्यातही मोठे विचार येऊ लागतील. तुमच्या आसपासचे विजन असलेले पॉझिटिव्ह लोक शोधा. जर आसपास असे लोक नसतील तर पुस्तके, पॉडकास्ट, यूट्यूब व्हिडिओ यांच्या संगतीत राहा. सक्सेस स्टोरीज वाचा, ऐका. तुमच्या एन्व्हायरमेंटमध्ये मोठं बोलणं आणि ऐकणं यांचा सराव करा. पाचवी स्टेप म्हणजे रोज स्वतःला सांगा, मी मोठा होणारच. सुरुवातीला उत्साह असतो, पण हळूहळू आपण जुनेच विचार करायला लागतो. म्हणून रोज स्वतःला आठवण करून देणं आवश्यक आहे. सकाळी उठल्यावर आरशात बघा आणि स्वतःला सांगा, मी मोठा विचार करतो, मी मोठा होणारच. फोनच्या वॉलपेपरवर, खोलीतल्या भिंतीवर अफर्मेशन्स लिहून ठेवा. छोटे छोटे टार्गेट पूर्ण करून आत्मविश्वास वाढवा. मोठा विचार करणं ही एक सवय आहे. मर्यादा तोडल्या, मोठं स्वप्न पाहिलं, मोठं बोललात, मोठ्या लोकांसोबत राहिलात आणि दररोज आठवलात तर आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, मोठा विचार करणं मोफत आहे, मग लहान विचार करून आयुष्य का लहान करायचं? आजपासून स्वतःला एक वचन द्या, मी मोठा विचार करेन, मोठं जगेन आणि माझ्या विचारांनी जग बदलेन. कारण मोठा विचार करणारा कधीही छोटा राहत नाही. मोठा विचार करणं हीच खरी जादू आहे जी तुमचं आयुष्य बदलून टाकते. तर मित्रांनो, तुमचं मोठं स्वप्न काय आहे खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण आपल्याला एकत्र येऊन लाखो लोकांना प्रेरणा द्यायची आहे. धन्यवाद.